मी ॲडव्होकेट सुरेंद्र आपुणे, अ, आहुजा नावाच्या आरोपीसाठी मी कोर्टामध्ये रिप्रेझेंट केलेलं आहे त्याला. अ, काल पोलिसांनी त्याला अटक करून अ, आज सकाळी अटक करून कोर्टासमोर आणलं होतं आणि त्याच्यामध्ये अ, त्याच्या कृत्याबद्दल काही बेलेबल सेक्शन्स ॲड केले होते, परंतु एक नॉन बेलेबल सेक्शन्स ॲड केला होता प्रोहिबिशन ॲक्टप्रमाणे, परंतु तो लागू होत नाही हे आम्ही कोर्टाला सांगितलं होतं, कारण त्याच्यामध्ये जो काही सबस्टन्स आहे तो कोर्टासमोर कुठलाही आलेला नाही. परंतु एकूण गुन्ह्याची व्याप्ती बघता कोर्टाने एक दिवसाचा एक दिवसाची पीसी त्यांना दिलेली आहे उद्यापर्यंत.
काय नेमका तपास करायचा ज्याच्यासाठी एक दिवसाची कोठडी त्यांना दिली?
अ, त्याच्यामध्ये कोर्टाने असं घेतलं की ऑफेन्स थोडासा सिरियस नेचर आहे आणि त्याची गाडी जप्त वगैरे करायची आहे असं कोर्टाने एक घेतलेलं आहे. ठीक.
Sir Hindi.
माझं नाव ॲड माझं नाव ॲडव्होकेट पुष्कर दुर्गे. मी आरोपी क्रमांक एक भाग्येश ओसवालतर्फे अपिअर झालेलो आहे. आमचं म्हणणं असं होतं की एफ I आरमध्ये सेक्शन लावलेले आहेत ते सर्व बेलेबल सेक्शन्स आहेत आणि पोलिसांनी नंतर एक नॉन बेलेबल सेक्शन ॲप्लिकेबल केलेला आहे, लावला आहे त्याच्यामध्ये, तो त्याला ॲप्लिकेबल होत नाही. त्याच्यानंतर माझा जो रोल आहे, मी फक्त गाडीमध्ये बसलो होतो. मग गाडीच्या बाहेर काय झालं, कसं झालं त्याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही. मी फक्त गाडीत बसलो होतो एवढंच माझं म्हणणं होतं आणि त्याप्रमाणे मला कुठल्याही प्रकारचे कुठलेही सेक्शन मला ॲप्लिकेबल होत नाहीत असं आमचं आर्ग्युमेंट झालेलं आहे त्याच्यामध्ये.
सर सर सेक्शन सिक्स्टी फायचं इंटरव्हेन्शन दाखल केलं होतं पोलिसांनी.
न्यायालयाने काय
सेक्शन सिक्स्टी फाय इथे कसा लागू होत नाहीये ते तेवढं.
Section in section sixty five लागू होत नाही ते आम्ही त्याला ॲज पर डेफिनेशन कोर्टाला सांगितलं. त्याच्यामध्ये कोर्टाने आर्ग्युमेंट आमचं धरून, सरकारी वकील धरून एक दिवस उद्यापर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
ओके. नाही नाही.